All India ulema council म्हणून एक संस्था आहे, ulema board, जो मुसलमान लोकांना संपूर्ण देशामध्ये कंट्रोल करत आहे.
ओके. हां.
त्यांनी एक पत्र पाठवलं आहे, मागणी केली आहे.
हां.
कोणासमोर?
सरकारसमोर.
महाराष्ट्राची जो विनाश आघाडी आहे, ज्याच्या ते विकास आघाडी म्हणतात ना, मला असं वाटतं ते विनाश आघाडी आहे.
हां. <laughs> विनाश आघाडी.
विनाश आघाडीसमोर एक मांगपत्र ठेवलं आहे आणि आश्चर्यजनक आहे.
हं, हं,
2012 ते 2024पर्यंत महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे दंगली घडली तिथे जो मुसलमान दोषी आहे, जेलमध्ये आहे, त्यांना मुक्त करा.
हं, हं, हं. जेव्हा तुमची सरकार येईल तेव्हा आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो.
हो, जेव्हा तुमची सरकार आहे तेव्हा मुक्त करा. मौलवी आणि मौलाना जे आहे मस्जिदचे, त्यांना 15,000 रुपये दर महिना सरकारी खर्चाने पैसे द्या.
हां.
पोलीसमध्ये 10% रिझर्वेशन द्या.
हं,
OBC म्हणून मुसलमानांना रिझर्वेशन द्या. या पद्धतीची मागणी उलेमा बोर्डनी केली आणि ज्या विनाश आघाडीमध्ये उद्धव ठाकरेजी पुढाकार घेऊन बसले आहेत आणि मुख्यमंत्री होण्याचा स्वप्न परत बघतायत, त्या विनाश आघाडीचे नेत्यांनी उलेमा कौन्सिलला उत्तर सुद्धा दिलं आहे, उत्तर दिलं आहे आणि होकार म्हटलं आहे की जर आमची सरकार आली तर आम्ही हे करू.
हं, हं, हं.
लोकांना कळलं पाहिजे, अरे तुम्ही काय करायला बसलेत? मुसलमान लोकांच्या मत घ्यायला तुम्ही कुठली पद्धतीने खाली जाणार, किती खाली जाणार, हे थोडा विचार केला पाहिजे.
घ्या. सत्तेसाठी.
आणि जो लोक यांच्या जे सगळं कर्तृत्व बघताय त्यांना सुद्धा विचार केला पाहिजे.
हं,
हा लोक हे जे सगळे आहे कुठे घेऊन चालले?
हं. विचार, महाराष्ट्राचे विचार,
maharashtra विचार, महाराष्ट्राचा बाळासाहेबांचा विचार आणि maharashtra कुठे घेऊन जाणार तुम्ही?
बाळासाहेबांचे विचार. खरं तर.
या पद्धतीने विष घालवणारे लोक.
खरं तर आता नवीन पिढी आहे, आमच्यासारखी जी पिढी आहे त्यांना राजकारणात यायचं आहे, पण कुठेतरी असं वाटतंय कधीतरी की राजकारण गचाळ होत आहे का? तर कुठे भीतीने घरचेही पाठवत नाहीत राजकारणामध्ये.
नाही नाही, हे जो लोक आहे ना, आता मी नावासकट सांगतो, आदरणीय यामुळे की वय झाली 83 वर्ष 84 वर्ष, शरद पवार साहेब यामुळे की हे आहे म्हणजे कर्तृत्व केलं आहे, पण आता विष घालवत आहेत.
हं, हं. शरद पवार साहेब. त्यांचं ते स्थान. हां.
महाराष्ट्राचे काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले काय करून बसलेत?
हं, हं.
राहुल गांधी तोंडातून कधी बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणू शकतात का?
नाहीच, नाहीच.
एकदा म्हणावं ना.
तुम्ही त्यांच्याबरोबर बसतायत ना. राहुल गांधींना एकदा सांगा की बाळासाहेबांच्या संबोधन करताना सांगा, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, हे सांगू शकतात का?
नाही.
जोपर्यंत हे सांगू शकत नाही, तुमचे वडिलांचा जो आदर करू शकत नाही, तुमचा काय करतायत? तुमचा वापर करतायत हो राहुल गांधी, काँग्रेस आणि हे तुम्हाला फेकून देणार.
अगदी बरोबर.
एकदा त्यांचं काम झालं ना, तुमची गरज नाही आहे. कधी करणार तुम्हाला उद्धव ठाकरेजी? कळलं पाहिजे कधीतरी.
कदाचित त्यांना असं वाटतं की आम्ही त्यांचा वापर करतोय. <laughs> जसं छुरी पे गिरे या छुरी खरबूजा पे गिरे, कटना तो तरबूज को ही है.
खरबूजा छुरी पे गिरे या छुरी खरबूजे पे, कटना तो तरबूज और खरबूज को ही है ना, तो उसके अलावा कुछ नहीं कर सकते.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
उद्धव जी कटने के लिए तैयार हैं तो भैया कटें, सुन्नत भी करानी हो तो करा रहे हैं इस बुढ़ापे में, कोई बात नहीं है. दिल तो कई बार कट चुका है, आगे भी बढ़ के और भी कुछ कटवा सकते हैं. सुन्नत करवा लें, धर्म परिवर्तन कर लें, मोहम्मद उद्धव अली हो जाएं, हमें कोई फ़र्क नहीं पड़ता है. एक बड़े भाई की तरह हम मानते थे, समझेंगे कि एक जो बड़ा बेटा था घर का वो नालायक निकला, उसने धर्म बदल लिया, देश बदल लिया, सब कुछ बदल सकते हो. maharashtra के साथ बेईमानी मत करो. मैं तो सिर्फ इतना कहूँगा, आपको अपना घर भरना है, अपनी तिजोरी भरनी है, अपने रिश्तेदारों का पेट पालना है, सबको जितना जो कुछ देना है दे दो.
मत करो.
maharashtra के साथ गद्दारी मत करो.
मत करो.
maharashtra के साथ गद्दारी करोगे तो हो सकता है कि आज आपको बुरा फल ना मिले, लेकिन इसी धरती पर, इसी जगह पे आप नर्क में जाओगे. मैं ये बिल्कुल नहीं मानता कि नर्क ऊपर होता है, यहीं आप नर्क भोगोगे अगर maharashtra के साथ गद्दारी करोगे तो.
अगदी बरोबर. राजसाहेबांना 2006 पासून पक्ष स्थापना झाले तेव्हापासून पहिल्या टर्ममध्ये यश मिळालं 13 आमदारांसोबत 2009ला, आणि त्याच्यानंतर मग परत कुठेतरी अमित साहेबांची तब्येत खालावली होती, मग त्याचा कुठेतरी फायदा या शिवसेनेने घेतला, या भाजपचेही काही होते तेव्हा राजकारण ते वेगळं होतं त्याच्यामुळे ते.
2009ला.
पण त्याच्यानंतर जे नाशिक महानगरपालिकेमध्ये जे आमदार आपले नगरसेवक जे शिवसेनेचे चोरले, त्यानंतर अमित साहेब, मला असं वाटतं राजसाहेब तर आहेत, पण अमित साहेब नंतर कदाचित बोलतात ना की आता मी परवा अमित साहेबांचे इंटरव्ह्यू पाहिले की आता तर एकत्र येणं शक्यच नाही आहे.
मला तर सुरुवातीपासून असं वाटायचं की कधी एकत्र येऊ शकत नाही. मला एकदा सांगा, या हिंदुस्थानामध्ये, या भारतात कुठेही कधीही दोन भाऊ वेगळे वेगळे झाले, प्रॉपर्टीचा जर बंटवारा झाला, परत कधी साथ येताना बघितलं का तुम्ही?
प्रॉपर्टीचे नाही.
एक उदाहरण सांगा संपूर्ण देशामध्ये.
नाही.
इथे सगळं काही म्हणजे प्रॉपर्टीचा बंटवारा नव्हता, त्यांची प्रॉपर्टी होती शिवसेना, ते प्रॉपर्टी घेऊन बसले. राजसाहेबांनी स्वतःचा जग निर्माण केलं आहे.
बरोबर, स्वतःचा पक्ष,
maharashtra नवनिर्माण सेना खून पसिन्याचे ते त्यांनी तयार केली आहे.
एक निशाणी त्यांची ती तयार केलेली.
रेल्वे इंजिन एक निशाणी आहे. आता शक्यच नाही, म्हणजे कुठलीही परिस्थितीत हो, एकदा समजा एक नाता म्हणून ते जगतायत, Raj Thackeray नातासुद्धा निभावतात.
हं.
uddhav thackeray जेव्हा आजारी पडतात, Raj Thackeray त्यांची काळजी घ्यायला धावून जातात.
तेव्हा
ते कधी धावून येत नाही, पण राजसाहेब नेहमी, आणि मला माहिती आहे याच्या पुढेही कधी नातेवाईक म्हणून गरज पडली तर राजसाहेब नक्की उभे राहणार, पण पॉलिटिकल कधीही एकीकरण होऊ शकत नाही.
कधीच नाही, कधीच नाही. आत्ताच हे उदाहरण जर का माहीमचं उदाहरण. हां. नक्की जाते. शकत आता शक्यच नाही.
मी सांगतो ना, मी सुरुवातीपासून सांगतो, शक्यच नाही.
हं.
दोनदा प्रयत्न झाले, दोनदा प्रयत्न झाले, दोनदा उद्धव साहेबांनी धोका दिला, राजसाहेब वाट बघत बसले आणि ते हे सगळं म्हणजे दोनदा केला.
त्याचं कारण कदाचित असं. हां. भाजप बरोबर कुठेतरी जाता नाही यायला पाहिजे मनसेला, त्याच्यामुळे असं.
आता परत एक तिसरी संधी देण्याच्या काही कारण नाही.
नाही. आणि त्याच्यामुळे उद्धव साहेबांना कदाचित तेव्हा असं वाटत असेल की राजसाहेबांची जी हवा आहे ते उद्धव साहेबांपेक्षा जास्त आहे आणि जेव्हा शिवसैनिक मनसैनिक एकत्र येतील तेव्हा उद्धव साहेब कुठेतरी बाजूला होतील, अशी कदाचित भीती त्यांच्या मनामध्ये तेव्हा.
नाही, घाबरलेला माणूस तर आहेच ना, कारण एकतर तो राजकारणी नाही आहे, कोण त्यांच्या राजकारण चालवतो हे सुद्धा माहीत पडत नाही.
<chuckles> नक्कीच. हां. कळत नाहीये.
त्यांची बायको चालवते, मुलगा चालवतो की मेहुणा चालवतो की कोण चालवतो माहीत नाही. राहुल गांधी चालवतो, सोनिया गांधी आहे की शरद पवार आहे, संजय राऊत आहे, कोण त्यांचा राजकारण करतोय.
नक्कीच.
म्हणजे मला असं वाटतं की कोणीतरी त्यांच्या घरच्या किंवा पक्षाचा असेल, ज्या माणसाने सुपारी घेतली आहे की उद्धवला संपवायचे आहे.
दिशाच नाहीये कुठल्या त्याच्या राजकारण. हां. संपून टाकायचे. अच्छा.
एकदा संपवला, आता तो परत थोडासा बाहेर येतोय. मला असं वाटतं की आता इलेक्शननंतर संपूर्णतः संपून जाईल, आता काही शिल्लक राहणार नाही असं मला वाटतं.
हं. हं.
बाकी बघूया, रिझल्ट येतोय 23 तारखेला.
बाकी जनता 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 डिसाईड करेलच.
जनताच्या मनात काय आहे, मी माझ्या मनातलं सांगितलं आणि मला असं वाटतं की जो माझ्या मनात आहे महाराष्ट्राची जनताच्या मनात सुद्धा आहे अशी खदबद.
बरोबर. हं. तेच असू शकतं.
कारण आता ते रडतायत, माझे 40 चोरले, अलीबाबा घेऊन गेला 40 चोरांना.
हं. हां.
चोर होते ना, तुमचेच होते ना ते चोर, अलीबाबा घेऊन गेला म्हणजे तुम्ही चोर तयार केले होते.
पण ते हां.
तुमचे जे आमदार होते तुम्ही चोर तयार केले होते.
चोर तर
त्याआधी तुम्ही काय केलं, आमचे नगरसेवक कोणी घेऊन गेला, uddhav thackeray ना.
आमचे नगरसेवक संपले. ह्यांनीच घेऊन उद्धव ठाकरेंनी.
तेव्हा तुम्हाला रडायला आला नाही. राजसाहेब कधी रडले नाही की आमचे नगरसेवक तुम्ही घेऊन गेले, आम्ही कधी अडवलं नाही.
रडले. राजसाहेबांनी तर हसत हसत दिले असते जर का हवे असते.
ठीक आहे ना, मी परत निर्माण करेन.
बरोबर.
राजसाहेबांचं असं आहे ना, तुला जायचे आहे ना जा, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुला यायचे ना ये, मी बोलवणार नाही.
हं.
राजसाहेबांची भूमिका सुरुवातीपासून स्पष्ट आहे. किती आमदार दुसरे पक्षांचे पक्षामध्ये यायला तयार होते आहेत आणि नेहमी तयार असणार. पण राजसाहेब सांगतायत तुम्ही ज्या पक्षाकडून निवडून आले ना त्याच पक्षामध्ये राहा, आम्हाला नको आहे, आम्ही आमचे आमदार निर्माण करू.
नक्कीच, बरोबर.
आहे ताकद, एकदा केली आहे, परत थोडासा परिस्थिती राजकारणाची अशीच असते, वर वर खाली जात असतो.
बदल, राजकारण बदलतं जसं राजसाहेबांनी सांगितलं.
आता बघू, येतो ना रिझल्ट 23 तारखेला.
राजसाहेबांचं प्रत्येक वेळेला भाषणात असतं की राजकारणात राहायचं असेल तर पेशन्स गरजेचं आहे.
नक्की नक्की, विदाऊट पेशन्स राजकारण करू शकत नाही.
आणि हां,
आणि मी फक्त राजकारणाचे म्हणत नाही, कुठेही कुठलाही डिपार्टमेंट असो, नोकरी असो, काम असो, धंदा असो, व्यापार असो किंवा राजकारण असो, पेशन्स शिवाय दुसरा पर्याय नाही.
हां, कुठलंही. हं, हं,
जेव्हा तुम्ही पेशन्स सोडतायत ना तेव्हा तुमची असफलता सुरू होते, तुम्ही हरतात, तुम्ही फेल होतात.
हं, हं. कारण एक जी आता ही पिढी आहे सध्याची, जी आमच्यासारखी तरुण पिढी आहे, ती आत्ता आम्हाला फक्त जास्त करून आम्ही बाळासाहेबांना पाहिलं नाही, आम्ही राजसाहेबांना पाहिलं, बाळासाहेबांचे विचार ऐकलेत, त्यांची कामं ऐकलेत, पण राजसाहेबांना आम्ही अनुभवतो, तर त्याच्यामुळे आम्ही मनसेला जास्त एक बोलतो ना त्यांच्याकडे अट्रॅक्ट आहे. तर काही जुने आमचे वडील आहेत, ते शिवसैनिक होते आणि बाळासाहेबांमुळे कदाचित उद्धव साहेबांना काही सपोर्ट करतात, पण त्यातले अर्धे लोक तर आता नाहीच सपोर्ट करत, ते राजसाहेबांनाच आमचे वडील पण सपोर्ट करतात. तर एक बोलतात ना, ह्या निवडणुकीनंतर किंवा पुढच्या 10 वर्षानंतर उद्धव साहेबांचं जसं तुम्ही सांगितलं की आता संपल्यातच जमा होणार आहे सगळ्या गोष्टी, आणि ते आहेच. आणि मला तुम्हाला हे सांगायचं की तुम्ही जाता जाता काय लोकांना सांगाल की खरंच अमराठी लोकांना काय सांगाल की मनसे हा पक्ष फक्त मराठी लोकांसाठी नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की जसं राजसाहेबांनी आता भोंग्याचं आंदोलन केलं किंवा मुद्दा जो घेतला, त्यात भरपूर मुसलमान लोक देखील आपल्यासोबत आहेत की नाही तुम्ही बोलताय ते खरं बरोबर आहे.
नाही नाही, बरोबर आहे ना, मुसलमान सोबत राहणारच आहे.
हम्म.
काय अल्लाह बहरा थोड़ी है.
हम्म.
आप मस्जिद पे चढ़ के बांग दे रहे हो, ये बात 500 साल से ज़्यादा पहले कबीर लिख चुके हैं कि अल्लाह बहरा नहीं है, आपको बांग देने की ज़रूरत नहीं है कि जगो, अल्लाह को सुनाई देता है.
हम्म.
उपासना की जो पद्धति है, पूजा की जो पद्धति है, वो शांति के साथ की जाती है.
हम्म.
शोर मचा के दिखावा होता है और दिखावा किसी भी धर्म का हो वो मंजूर नहीं है.
हम्म.
Raj Thackeray जी ने जो लाउडस्पीकर का विरोध किया है वो सिर्फ मस्जिदों के लाउडस्पीकर का विरोध नहीं किया है. एक डेसिबल मीटर जो होता है उससे ज़्यादा आवाज़ नहीं होनी चाहिए.
हम्म.
Raj Thackeray जी के घर के सामने शिवाजी पार्क में हिंदू लोग एक पूजा का पांडाल लगा के शोर मचा रहे थे.
हम्म. हम्म.
राज साहब ठाकरे ने बाहर निकल के उसको भी रुकवाया है.
सुबह 5 बजे.
इसलिए रुकवाया है कि भाई ध्वनि प्रदूषण से तकलीफ होती है.
फिर वो हिंदू लोग का समाज हो या फिर मुसलमान.
वो समाज कोई भी हो, हिंदू हो, ईसाई हो, सिख हो, कोई भी हो, क्योंकि लाउड स्पीकर का कंट्रोल होना चाहिए और जो आप गलत कर रहे हैं उसका विरोध है, आपके धर्म का विरोध नहीं है, मुसलमानों का विरोध नहीं है, मुसलमानों की पूजा पद्धति का विरोध नहीं है, लेकिन विरोध यह है कि आपकी पूजा पद्धति आप अपने घर में करो ना।
हाँ. ये धार्मिक विषय नहीं, ये सामाजिक विषय है, सामाजिक विषय है, विरोध नहीं है. हाँ, बरोबर.
ये हिंदुओं के लिए भी है, क्रिश्चियंस के लिए भी है, मुसलमानों के लिए भी है.
सब
और Raj Thackeray जैसा, मैं इसलिए हिंदी में बोल रहा हूँ कि जो लोग समझते हैं सब समझ सकें.
नहीं कि उनको समझना चाहिए. हाँ.
Raj Thackeray जी जैसा दूसरा नेता मिलेगा नहीं जो किसी जात को नहीं मानता, किसी धर्म को नहीं मानता.
हम्म
उसका एक ही कहना है कि महाराष्ट्र धर्म सबसे बड़ा धर्म है, महाराष्ट्र के लिए जियो, महाराष्ट्र के लिए मरो, सब कुछ अच्छा होगा.
हम्म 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 हम्म
महाराष्ट्र धर्म, ये कोई नए धर्म की बात नहीं है, धर्म हमारे जीवन जीने की पद्धति है.
नहीं.
और महाराष्ट्र नवनिर्माण सेना का महाराष्ट्र धर्म महाराष्ट्र को विकसित करने की पद्धति है. और ये जिस दिन समझ में आ जाएगा ना सबको, उस दिन सबको Raj Thackeray समझ में आ जाएंगे.
हम्म
और मुझे लगता है कि वो हिंदी भाषिक हो या भोजपुरी बोलने वाला हो, अवधी बोलने वाला हो, ब्रज बोलने वाला हो, मारवाड़ी बोलने वाला हो, गुजराती बोलने वाला हो, किसी भी भाषा का हो, उसको राज साहब और महाराष्ट्र दोनों समझ में आ जाएंगे.
हम्म हम्म
और देखो, जिस दिन ये समझ में आ गया ना, महाराष्ट्र का विकास तो लगातार हो रहा है, लेकिन उस दिन सचमुच ऐसा महाराष्ट्र बनेगा कि दुनिया में जो जहाँ से भी देखेगा ना, उसके मन में ये ईर्ष्या होगी कि यार मेरा घर भी इतना सुंदर हो, मेरा प्रांत भी इतना सुंदर हो, मेरा शहर भी इतना सुंदर होना चाहिए.
हम्म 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 हम्म
राज साहेबांनी जो सांगितलं आहे ना, जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवूया.
बरोबर. हेवा वाटावा असा महाराष्ट्र.